मुंबईला लागून असलेल्या रायगड जिल्ह्यात नागरीकरण दिवसेंदिवस वाढत असताना घनकचऱ्याची समस्या बिकट होत चालली आहे. औद्योगिकरण त्याचबरोबर पर्यटन स्थळं यामुळे रायगड जिल्ह्याचं महत्त्व वाढत आहे. जिल्ह्यात कचरा विघटन, सांडपाणी समस्या गडद होऊ लागली आहे. घनकचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी डम्पिंग ग्राउंड नसल्यामुळे ही समस्या भविष्यात अधिकच गडद होण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यात 10 नगर परिषद, 6 नगरपंचायती आणि 809 ग्रामपंचायती आहेत. नगर परिषद, नगरपंचायत क्षेत्रात दिवसेंदिवस नवनवीन बांधकामं होत आहेत. शहरासह बाजूच्या ग्रामपंचायतीमध्येही बांधकाम क्षेत्र वाढत आहे. मोठमोठ्या टोलेजंग इमारती उभ्या राहत आहेत, मात्र बांधकाम करताना सांडपाणी वाहून नेण्यासाठी गटारं बांधण्याकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी कोणतीही उपाययोजना बांधकाम व्यावसायिक करताना दिसत नाहीत. प्रशासनानं यात वेळीच लक्ष घातलं नाही तर भविष्यात गंभीर समस्येला सामोरं जाण्याची वेळ येणार आहे. TV7 मराठीसाठी धनंजय कवठेकर, अलिबाग, रायगड.